शपथविधी पार पडलेला आहे आणि राजभवनाच्या बाहेरचे दृश्य आम्ही आपल्यापर्यंत Thane Liveच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचवतो.
मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल काय सांगाल?
अतिशय अ, व्यवस्थित सगळा भौगोलिक समतोल, जातींचा समतोल, वेगवेगळ्या अ, आर्थिक स्तराचा समतोल साधून हा विस्तार झालेला आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि मला मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा अ, स्थान दिल्याबद्दल, एकूण या महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल या तिघांचे आभार मानतो. पण माननीय अ, पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई, भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाशजी आणि आम्हा सगळ्यांचे एका अर्थाने आईबाप संतोषजी अशा सगळ्यांचे आभारी मानतो. त्यांना साष्टांग नमस्कार.